चीव दहा बाईची मान्या भारीची वचीव दहातून एक गेली राहिल्या नऊ दहातून एक गेली राहिल्या नऊ बाईची भारी जीव जीव नऊ बाईची भारी जीव जीव नवामधून एक गेली राहिल्या आठ बाईची म्हण्या भारीची वचीव आठ बाईची म्हण्या भारीची आठातून एक गेली राहिल्या सात एक गेली राहिल्या सात सा सातबाईची म्हण्या भारीची वचीव सातबाईची म्हण्या भारीची वचीव सातून गेली राहिल्या सहा सातून एक गेली राहिल्या सहाबाईची म्हण्या भारीची वचीव सहाबाईची म्हण्या भारीची वचीव एक गेली राहिल्या पाच रसातून एक गेली राहिल्या पाच पाच बाईची मान्या भारीचीवचीव पाच बाईची माण्या भारीचीवचे पाचातून एक गेली राहिल्या चार चार बाईची माण्या भारीचीवचीव चार बाईची माण्या भारीचीवचीव चारातून एक गेली राहिल्या तीन तीन yeah! बाई हा <laughs> चिमण्या भारी भारीची तीन बाई म्हण्या भारीची वचीव तीनातून एक गेली राहिल्या दोन दोन बाई म्हण्या भारीची वचीव दोन बाईची म्हण्या बारीची वचीव दोनातून एक गेली राहिली एक एक बाईेची बारीची वचीव एक बाईची म्ह भारी वचीव एक हून एक गेली राहिल्या शून्य एका हातून एक गेली राहिल्या शून्य टाळ्या